काय माहिती कुठून एक श्वान आला आला आणि आमच्या पशी येऊन बरोबर उभा राहिला. श्वान उभा राहिला नंतर आमच्या पुढे जाऊन भुकायचा फक्त तो, आणि तो भुकणं थांबला का आम्ही चालायचो. सर अंबाजी मातेच्या पायरीपासून तो आमच्या जिथं आम्ही राहत होतो स्वामी समर्थ मठामध्ये सर, तिथपर्यंत श्वान आमच्या सोबत आला खाली. सर रिअल सांगतो, महाराजां माझ्या अंगावर काटा आला श्वान. आणि असे आम्ही पहिल्या शेवटच्या पायरी जिथं आपण कापूर प्रज्वलित करतो तिथे थांबलो. जाऊन साईडला बसून घेतलं त्यांनी, जाऊन साईडला बसून घेतलं सर त्या श्वानाने. दत्ता महाराजां, हो दत्ता महाराजांची ती मूर्ती आहे तिथं, जाऊन तिथं बसून घेतलं सर त्यांनी.
वाट दाखवायला आला होता.
आम्ही इतके सगळे बघत राहिलो, आम्ही त्याला नमस्कार केला सर, फक्त नमस्कार केला. आणि आमच्या 2-3 जणांची वाट बघत होती म्हणून कुठं आले ते पाहायला गेलो, श्वान गायब झाला सर. आम्ही त्या श्वानाला परत पोरं गेले, त्याला 100 पायरी पण होतो, तो श्वान नाही दिसला सर, नाही दिसला. बरं श्वान पण असा नाही सर, त्याच्या मुखावर एक वेगळ्याच प्रकारचं तेज होतं सर.
हं.
माझा म्हणजे मी एकटाच नाही, माझे शिष्य पण आज बी आहेत सगळे.
हं.
आम्हाला जिवंत आलेला गिरनार पर्वताचा अनुभव आहे, जिवंत आलेला अनुभव. आणि त्या अंबाजी मातेच्या पायरीपासून सर आम्ही थोडं पुढे चालायला लागलो का, त्याला काय वाटलं का तो भुकायचा आणि आम्हाला म्हणायचं, म्हणजे त्याचं म्हणणं थांबा, मी पहिलं पळायचा पुढे. मग आम्ही तिथून गेल्याच्या नंतर मग तो भुकून थांबलं का आम्ही पुढे चालायचो, तो पुढे चालायचा आम्ही मागे चालायचो, तो पुढे चालायचा आम्ही मागे चालायचो.
हं.
सर एखादा श्वान आहे, 4-5 पायऱ्या तुमच्या संघ उतरला सर, 5000 पायरी कोणी उतरेल का?
दत्तात्रयानेच पाठवलं होतं असं म्हणायला लागेल.
साक्षात महाराजांनी पाठवलेला आहे तो विषय.